नमस्कार, मी पूजा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे संक्रांत, तर तुम्हाला संक्रांतीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आजचा ब्लॉग त्यावर डिपेंड आहे की आम्ही संक्रांती दिवशी काय काय असते आमच्या घरी पूजा, कशी साजरी करतो आम्ही संक्रांतीचा सण, तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेल. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि पूर्ण ब्लॉग बघा आणि मला सांगा कमेंट करून कसा वाटला तुम्हाला ब्लॉग. कंटिन्यू करा, पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हो, नाही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर सकाळी अशी सुंदर आणि छोटूशी अशी रांगोळी काढली होती अंगणात. नंतर सकाळचे सर्व कामं गिमं आटपून घेतले. तिळगुळ बनवायचं होतं, त्यासाठी आम्ही सकाळी तीळ भाजून घेतले छान लाल, जास्त लाल नाही होऊ द्यायचे, साधारण लाल भाजून घेतले. एक साईडला गूळ पण बारीक करून घेतला होता मी. नंतर गूळ आणि तीळ मिक्सरमधून बारीक करून घेतले. जास्त बारीक नाही करायचं, थोडं अदरगच्च पाहिजे, तीळ दाताला लागले पाहिजे असे मिक्सरमधून काढायचं, खूप छान चव लागतं मग तिळगुळचं. बघा तयार आमचं तिळगुळ. नंतर दोन कागदामध्ये तिळगुळ बांधून घेतलं, ते तुम्हाला कळेलच पुढे कशासाठी बांधले आहे दोन पुड्या. तुम्ही बघत राहा, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, तुम्हाला कळेलच. तर संक्रांती दिवशी आमच्याकडे गडवे पूजले जाते, म्हणजे सुगडे, त्याचीच पूजा चालू आहे सध्या. बघा आधी मी रांगोळी काढली, त्यानंतर पाट ठेवलं, त्यावर आता एक ब्लाऊजचं पीस टाकणार. खूप जण मातीचे गडवे पूजतात, तर माझ्याकडे मातीचे गडवे नाही, तर आम्ही असे पितळेचेच गडवे पूजणार आहे. तर गडव्याला आधी सूत गुंडून घेतलं मी पाच वेळा, नंतर त्याला चौभोवताल पाच टिक्के लावून घेतले कुंकवाचे. तर बघा अशा प्रकारे पूजा मांडली जाते. खूप जण मातीचे गडवे पूजतात, पण असं काही नाही फक्त मातीचेच पूजले जाते म्हणून, असे पितळेचे पण गडवे पूजले जाते. नंतर गडव्यामध्ये हळदी कुंकू अक्षत वाहिलं, त्यानंतर गडव्यात वाण वाहिलं. बायांना वाटासाठी जे वाण आणतो ना आपण, ते पण वाण ठेवलं जाते इथं पूजेला, पण मी आणलं नाही आहे मार्केटमधून, तर नाही ठेवलं मी.
ते तिळगुळाच्या पुड्या बांधल्या होत्या दोन, ते यासाठीच दोन्ही गडव्यात एक एक पुळी टाकली तिळगुळची. त्यानंतर आणखीन हळद कुंकू आणि फुलं वाहिली गडव्याला. नंतर त्याला पिसानं असं झाकून ठेवायचं आहे गडव्याचे तोंड, त्यावर पण हळद कुंकू व्हायचं आहे,
त्यावर फुल पण वाहायचं.
झाले आपले सुगडे पूजून. तर संक्रांतीला सकाळी आमच्याकडे मुंगाची खिचडी आणि वालाच्या शेंगाची भाजी बनवली जाते, त्याचाच नैवेद्य देवाला दाखवला जातो. तर संक्रांतीला आमच्याकडे लहान्यांनाच मोठ्यांचे पाय धुवायचे असते. जसं मोठी जाऊ असेल किंवा सासू किंवा इतर कोणी मोठं, तर त्यांचे पाय धुवायचे असते. तर मला इथे सासूबाईचे पाय धुवायचे होते, पण त्यांना न बसू आधी अनन्याच बसली, तिचेच पाय धुवून घेतले. खूप मधामधात करते, माझेच पाय धु असं म्हणत होती, तर तिचेच पाय धुवून घेतले आधी. अनन्याने आंघोळसुद्धा केली नव्हती. नंतर मी सासूबाईचे पाय वगैरे धुवून घेतले. आमच्याकडे रीत आहे अशी सासूंची पाय धुवायची संक्रांतीला. तसं तर वाण जेवढे दिवस असले तेवढे दिवस कधी पण धुता येते, पण मी संक्रांतीच्या दिवशी सकाळी धुवून घेत असते. नंतर हळद कुंकू लावून तिळगुळ दिलं त्यांना. अनन्या बघा कशी बघत आहे, ते पण मधामध करते. टिक्कासुद्धा लावला तिने, आत्याला बघितलं असेल तुम्ही. नंतर वाण पण देऊन दिलं मी त्यांना आणि आशीर्वाद घेतला. ते बघा अनन्या कुठे गेली माहिती आहे का? मामाजीला बोलवायला गेली. आया मामाजी तुमचे पण पाय धुते म्हणून. नंतर तिची आंघोळ वगैरे करून दिली. फ्रॉक घातला होता तिने छान, आंघोळ व्हायचीच होती. नंतर काय करायचं, थोडा वेळ होता संध्याकाळचा स्वयंपाकासाठी. जेवण वगैरे झाले होते आमचे दुपारचे सर्वे. तर काय करायचं, तर अनन्याला म्हटलं चला आपण ड्रॉइंग काढू, छान स्काईट काढू, स्काईट पतंग. मग तिला मदत केली मी, थोडी मदत तिने पण केली इकडे तिकडे रंगवण्याचे. तर शिकते मुलं असंच, त्यांच्यासोबत काही ना काही ॲक्टिव्हिटी करतच राहावं लागते. तर छान आम्ही अशी पतंगीची ड्रॉइंग काढली, तिला कलर करायला लावलं. तर बघा तयार आहे आमची ड्रॉइंग, कशी वाटली कमेंट करून सांगा अनन्याला. तर अनन्या किती खुश होती ड्रॉइंग बघून. तर आम्ही असं सर्व पसारा काढून ठेवला होता अभ्यासाचा, अशी ड्रॉइंग बनवली बघा, दिसत असेल तुम्हाला. तर संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. तर आमच्याकडे कसं पुरण बनवलं जाते ते तुम्हाला सांगते. इथे दोन ग्लास मी चण्याची डाळ घेतली, त्यात थोडे तांदूळ घेतले, त्यामुळे खूप छान पुरणाला चव येते तांदूळामुळे. नंतर डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि अर्धा तास कुकरमध्ये शिजवून घेतली. खूप छान शिजली डाळ. नंतर दोन गिलास डाळीला दोन गिलास साखर टाकली. ते आपल्यावर डिपेंड असते किती गोड करायचं किती नाही. तर आमच्या घरी समानला समानच टाकते पुरणमध्ये.
नंतर चवीनुसार मीठ छान शिजून घेतलं साखर विळेपर्यंत. नंतर एकीकडे विलायती आणि जायफळ बारीक करून घेतली. जायफळी पण खूप छान स्वाद येते पुरणाला, नक्की ट्राय करा तुम्ही, नक्की टाका जायफळ पुरणमध्ये, वेगळीच चव येते पुरणाला. नंतर विलायती आणि जायफळ बारीक केलेलं पुरणामध्ये टाकून दिलं आणि पुरण यंत्रामध्ये पुरण काढून घेतलं, पूर्ण आम्ही बारीक करून घेतलं. हा जो व्हिडिओ तुम्ही बघत आहे ना, हे अनन्याने शूट केला आहे. बघा आम्ही पुरण बारीक करत होतो, कॅमेरा किती <laughs> कॅमेरामॅन हलवत होता, ते अनन्या होती कॅमेरामॅन, म्हणून कॅमेरा एवढा हलत होता. तर माझी सासूबाई पुरणाची पोळी कशी बनवते ते बघा तुम्ही आता. आधी छोटीशी अशी कणकेची पोळी लाटून घेतली, त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवला. आता तो बघा कसा बंद पॅक करते गोळा. छान पुरण आतमध्ये दाबून तोंड त्याचं बंद करून टाकलं कणकेच्या पोळीचं. नंतर हातावर थोडं प्रेस केलं त्यांनी पोळी. बघा त्यांची पद्धत आता कशी बनवतात ते पोळी. तव्याला असं तूप लावून घेतलं, त्यावर त्याला ती पोळी ठेवणार आणि पोळी पूर्ण शेकून घेणार. तयार नंतर आपली पुरणाची पोळी. अशा पद्धतीने पुरणाची पोळी बनवतात आमच्याकडे. तर स्वयंपाक तयार आहे आमचा. बघा काय काय बनवलं आम्ही. छान वाटाणे आलूची भाजी बनवली होती रस्स्याची, भजे, पापड, ताकाची कढी, तूप पुरणपोळीसोबत खायला, पुरणपोळी भात, असा आमचा संक्रांतीचा बेत होता. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय, धन्यवाद.